हा, चला सर्व मुलांनी लक्ष द्या. बघा, एक राधा नावाची मुलगी असते बरं का. कितवीला असते ती? पहिलीला. आणि तुमच्यासारखीच असते, छोटीशी, नटखट, छान छान, सुंदर, गोड गोड बोलणारी, सगळं छान काम करणारी, आहे की नाही? मग पहिलं चित्र पहा. या पहिल्या चित्रामध्ये राधाचं कुटुंब दिलंय. काय दिलंय?
कुटुंब.
कुटुंब म्हणजे फॅमिली. तुमची आहे ना फॅमिली सर्वांची? हा. आणि मग काय करतायत सर्वजण? आरामात बसलेत. त्यांच्या फॅमिलीमध्ये कोण कोण असेल बरं सांगा?
Mummy papa.
हा,
Mummy papa.
Mummy papa आणि अजून?
आजी बाबा.
आजी बाबा. Very good. अजून? हा, काका काकी आहेत, आजी आजोबा आहेत आणि भाऊ बहीण. आणि तुम्हाला माहिती आहे त्यांच्या फॅमिलीत एक डॉग पण आहे बघा. दिसला का डॉगू? मग एरवी संध्याकाळ झाल्यानंतर राधाच्या घरचे सर्वजण एकत्र जेवायला बसतात. कसे बसलेत रे ते? हा, छान करून. आणि त्या छोट्या बाळाला त्याची मम्मी काय करते रे? खाऊ घालते. काय खाऊ घालते? खिचडी. का त्याला काही वेगळं खाऊ घालते का? कोणी मोबाईल बघतंय का? जेवताना मोबाईल बघतंय का? टीव्ही बघतंय का? सुमित, तू जेवताना टीव्ही बघतो ना? बघायचं का? टीव्ही बघायचा? मोबाईल बघायचा? अनुज, तू काय बघतो? मोबाईल बघायचा का? नाही, आहे का नाही? अभिनव, तू बघतो का जेवताना? यश नाही बघायचा. हां, बघा पुढे. मग असं एकत्र छान छान सगळ्यांनी जेवायला तुम्हाला आवडेल का रे? आवडतं? आजी सोबत, आजोबा सोबत, काका सोबत, काकी सोबत सगळ्यांनी एकत्र बसून जेवायचं आहे की नाही? बघा, आणि त्यांच्या शेताच्या शेजारीच एक परसबाग आहे. परसबाग माहिती आहे ना? आतल्या बघा, शाळेच्या बाहेर शेजारी बाबांनी काय केलेली आहे? परसबाग आहे की नाही? आपण बघितली आहे, हो की नाही? तुम्हाला दाखवू का मी? बघा मुलांनो, या ठिकाणी परसबाग आहे की नाही?
हा सगळ्यांनी बघितलेली, येऊ नका बाहेर, आतमध्ये चला. बघितली? हे बघा मुलांनो, दिसते का तुम्हाला? काय लावले रे इथं? हे काय आहे? मेथी आहे. काय आहे? पुढे मिरची आहे, भेंडी आहे, है की नाही? या ठिकाणी मूग लावले. हे काय आहे? तिळे, तीळ आहे की नाही? पालक लावलाय, भोपळा, काकडी. याला काय म्हणतात? परसबाग म्हणतात. काय म्हणतात? काय म्हणतात? आणि ह्या बागेत तुम्हाला काम करायला आवडेल का? का झाडं उपटायला आवडेल? नाही. मग झाडं लावायला आवडेल. तोंडात का बोट घालते? घालायचं नाही. व्हेरी गुड, सगळे हुशार मुलं आहेत. चला छान छान, चला आपल्या वर्गात आपण पुढचा घटक बघू. मग आता पाहिली ना परसबाग? मग सर्व परसबागेमध्ये काम करतात. तुम्हाला आवडतं का? मग परसबागेत काय काय लावतो रे आपण? आता पाहिलं आपण. हा सांगा. व्हेरी गुड. वांगी, अजून टोमॅटो, बटाटा, अगदी बरोबर. काय? काकडी, भेंडी, व्हेरी गुड. भाजीपाला, मेथी, कांदा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळ्या भाज्या लाव. बघा आता राधाला शाळेला सुट्टी असते. कधी असते सुट्टी? रविवारी. मग रविवारी राधाच्या कुटुंबातले सर्वजण कुठे जातात रे? सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात, फिरायला जातात. तुम्हाला आवडतं का फिरायला? तुम्ही जाता का फिरायला? नाही जात? कुठेच नाही जात फिरायला? म्हणजे असं काही खूप दूर नाही, मंदिरात एखाद्या शेजारी आपल्या एखाद्या डोंगरावर.
आज एकदा तिकडे लांब गेलतो मंदिरात, तिकडं मंदिरात झोपायला गेलतो.
हा तिकडं तिकडं कुठं झोपायला गेलता?
सर मी बी गेलतो. आमच्या टायरचा स्कूटीचा बंपर फुटलं होतं.
हा टायर फुटलं स्कूटीचं. यश, तू कुठे गेलता सुट्टीत फिरायला?
देवा
देवाला. सगळे देवाला जातात काय?
मी इथं गेलतो गार्डनमध्ये.
पिकनिकला म्हणजे तुम्ही असं छान घरून डब्बा बनवून बाहेर जंगलात वगैरे असं डोंगरात जेवायला जाताय का? हा बघा,
मी उडवायला गेलतो.
खाली बसा. बघा सहलीमध्ये काय करतात रे ते? खूप खूप मजा करतात. काय करतात? मजा. चला मजा करायची का? हो, खूप खूप मजा.
मजा येते ना तुम्हाला? चला ओके, बाय करा. ओके, बरं तुम्ही कुठे जाता रे सुट्टीला फिरायला?
मी जेजुरीला गेलते.
जेजुरीला, देवाला. हा, छान छान छान. हा बर, आता पुढचा प्रश्न. जशी राधा मदत करते बघा तसं.
मी गार्डनला गेलतो.
बर अनुश्री, तू सांग मला.
मी गार्डनला गेलतो.
मग मला सांग अनुश्री, उभा राहा तू. हा, तू काय काय मदत करते राधासारखी घरात?
मम्मी ते
काय मदत करते? ए, ती पॅन्ट कशाला काढली आहे स्पोर्ट्सची, ठेवून दे. उभं राहा ना, सांग ना काय बाळा, कुठं काय मदत करते मम्मीला? स्वयंपाकाला. अजून पाणी देते का मम्मीला? घर थोडंसं झाडून देते का? मग सांग की काय काय करते तू सांग.
सर मी देते.
उभा राहा आराध्या. हा रिया, तू काय करते मदत? रिहा.
मम्मीची झाडू मारते, अजून भांडी धुते, अजून फरशा पुसते.
मम्मीचा झाडू मारते का घराला झाडू मारते?
घराला.
<laughs> हा प्रिया, तू काय करते का बाळा?
घराचं झाडू मी काढते, मग भांडं घासते, पाणी प्यायला देते.
हा, तू ग बाळा, बसून सांग, बसून सांग, बस.
आम्ही फरशी पुसायला मदत करते आणि नंतर झाडू एकटी मारते
व्हेरी गुड. हा
आणि नंतर भांडी घासायला मदत करते, कपडे धुवायला मदत करते आणि स्वयंपाकाला मदत करते.
हा, वा वा वा.
सर मी पण
खुशी दीदी, खुशी दीदी उभा राहा. तू काय मदत करते मम्मीला? का मम्मीला त्रास देतेस? पसारा करते घरामध्ये? काय करते तू? मदत करते का? काय मदत करते सांग.
झाडू मारते, घर पुसून काढते.
एवढंच करते? बाबाला पाणी नाही देत? चहा पाणी असं देत नाही?
मी तर देते बाबा.
पाहुणे आल्यावर त्यांना तू असं पाणी वगैरे देत नाही?
सर मी देते.
बसायला टाकत नाही?
सर मी देते.
मग हे सगळी कामच आहेत ना. तू ग बाळा.
मी
हा जैत सांगा. गायत्री, गायत्री सांग की.
गायत्री उठ.
उठ की. तू काय मदत करते मम्मीला?
मी मम्मीला पाणी देते.
हा, मम्मीलाच पाणी देते. पप्पाला? पप्पाला देते. तू ग बाळा, तू? हा येस, तू बसा.
मी माझ्या मम्मीला फरशी पुसायला मदत करते, भांडी घासायला बी मदत करते.
वाव, छान. एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी. बघा, मम्मीला पप्पाला मदत करणं चांगलं आहे का वाईट आहे?
हा काय चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं. येस, तू काय मम्मीला मदत करतो?
झाडू मारायला.
झाडू मारायला. अजून तू काय करतो अभिनव?
मी झाडू मारतो.
अजून असं काही पाणी वगैरे सांडलं पुसतो की नाही थोडंच फार?
हा.
हा, देवपूजा करतो का?
हा.
तू येतो देवबाप्पाच्या पाया पडतो कसा? हा वा, व्हेरी गुड. तू काय करतो गणपो?
गणप्या.
हा,
मी नाही का
अरे तसं नाही रे, गणेश नाव आहे, देवबाप्पा आहे ते गणपू. हा बोला.
मी नाही का कोणी
दाताला हात लावू नको, तुझे दात खाल्ले सगळे उंदराने.
पाहुणे आल्यावर त्याला पाणी देतो आणि बाहेरून पप्पा आल्यावर पाणी देतो आणि मम्मी बाहेरून आल्यावर कामावरून आल्यावर पाणी देतो.
हा वा वा वा, सगळ्याला पाणी देतो.
आणि मग
मी आल्यावर मला देशील का पाणी? हा, व्हेरी गुड. तू रे बसून सांगा.
मी मम्मीला पाणी देत.
पप्पाला देत नाही का? पप्पासोबत भांडण झालं? बघा, बरेच जण म्हणतात मी मम्मीला. तू रे बाळा आज नवीन आलेली सांग. आरोही, नवीन आरोही बोल, तू काय मदत करते? तू नाही करत मदत? काय करते बोला.
अनुज, अनुज सर, सर,
आरोही काय करते तू? बोल लवकर,
अनुज, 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 अनुज.
घाबरायच नाही. काय बोल ना. झाडून काढते, फरशी पुसते, कपडे धुते का? येतात कपडे धुता? नाही येत. वाळू टाकते का? व्हेरी गुड, छान छान. चला बाय.
बाय.
अभिनव दात खातो का? हात खातो?